Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्ष खांदा कॉलनी शहराध्यक्ष जयंत भगत यांनी जे एम म्हात्रे व प्रीतम म्हात्रे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून भाजपमध्ये रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत बाळासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते भाजपात पक्षप्रवेश केला.
कावळे आणि हे सर्व
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, जे एम म्हात्रे उपस्थित होते.
कावळे आणि हे सर्व.
यावेळी जयंत भगत यांचे स्वागत रामशेठ ठाकूर व प्रीतम म्हात्रे यांनी केले.
आहोत हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण जे आमच्या सोबत आणि जे जे आज आले, आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत. मग आमच्या सोबत आत्ता असणारे खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी दहा तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांना स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ पाचशेहून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि ह्या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातून खरात साहेब, आमचे सहकारी जुने आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहे. त्याच्यामुळे कुणालाही अडचण आली किंवा कुणालाही अडचण येऊ नये यासाठी मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं मी कोणालाही जबरदस्ती फोन करत नाहीये किंवा फोन करून बोलावत नाही, मी तुम्हाला एकच वाक्य आज उघडपणे सांगतो की मला गर्दी नको, मला दर्दी हवे.
सांगता येणार.
आणि ते दर्दी हे तुम्हाला इथून पुढे ज्या पद्धतीने आता दिसत आहेत इथून पुढे दिसतील, कारण आमची काम करण्याची पद्धतच वेगळी असं म्हणणार नाही. आम्ही सगळ्यांना आपलेसं करून नेहमी किंवा मान सन्मानाने आम्ही त्यांना घेत असतो किंवा कामाची पद्धत आमची कशी आहे ही आम्हाला शिकवण आहे. त्याच्यामुळे मला वाटतं इथून पुढे मला माहीत नाही कोण येतील कोण नाही येणार, परंतु आमच्या कामावर प्रभावित होऊन शंभर टक्के जास्तीत जास्त लोक येतील एवढं मला.